तड़प तड़पती धूप हो तो भी छाव छाव आता है, वो खुद को भूल जाता है जो तेरे गांव आता है. मेरे येडू मैया के करम इतने निराले हैं, उसके दरबार में बादशाह भी नंगे पाँव आता है.
उसके दरबार में बादशाह भी नंगे पाँव आता है.
वा. चैती पौर्णिमेचा थाट, भक्ताचा गजबजाट, लाईटीचा लखलखाट, दारुगोळ्याचा कडकडाट. चैती पौर्णिमेचा थाट, भक्ताचा गजबजाट, लाईटीचा लखलखाट, दारुगोळ्याचा कडकडाट. पालखी हरण तुरण गिरण साजती, पालखी पालखी हरण तुरण गिरण साजती. आणि पुढं बाय रंगना नंगना रंगना नंगना हलगी वाजती. पुढं बाय रंगना नंगना रंगना नंगना हलगी वाजती. वाजला तुतारी आले खांदे वाल करी जबाबळ निघाली दुसरी पाटलाच्या वाड्यावर. वाड्यावर वाजला तुतारी आले खांदे मान करी जबाबळ निघाली दुसरी पाटलाच्या वाड्यावर. पाय घाड्याची पाऊल वाट, पुढे लागला बाले घाट, कुणा कुणाला देऊन भेट, झाली वाड्यात गर्दी दाट. भक्ती भवानीची बने गुलाबाच्या पूजती, भक्ती भवानीची बने गुलाबाच्या पूजती. आणि पुढं बाय रंगण गिनंग रंगण रंगण हलगी वाजती. पुढं बाय रंगण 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 हलगी वाजती. पुढं बाय रंगण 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 रंगण.
हलकी वाजती. पुढं बाय रंग नंग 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 हलकी वाजती. केली मांडी चौकात पाटील जुन्याचा राजा चुनरी तुझ्या भक्ताला पाहता हरली भोगता. आली हक्काची होलाट, वारे आताचा कडकडाट, अंगावर बी फुटलं काट, धरली राशी कडली वाट. येडू चंदनाच्या गाण्यामध्ये बी गाजती, येडू चंदनाच्या माझ्या बापाच्या बापाच्या, येडू चंदनाच्या गाण्यामध्ये बी गाजती कशी. पुढं बाय रंग नंग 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 रंग नंग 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 हलकी वाजती, हलकी वाजती. चैती पौर्णिमेचा थाट, दारू नटन बजाट, लाईटीचा लागला काट, दारू गोळ्याचा कडकडाट, पालखी हरण गुलाला आमच्या गिरण्यास साजती, पालखी हरण गुलाला आमच्या गिरण्यास साजती. पुढं बाय रंग नंग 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 रंग नंग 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 रंग नंग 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 रंग नंग रंग नंग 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 रंग नंग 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 रंग नंग नंग. हे पुढं बाय रंगा के नंगा के रंगा के नंगा के रंगा के नंगा, पुढं बाय रंग नंग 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 रंग नंग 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 रंग नंग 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 रंग नंग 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 रंग नंग. सगळे मनातली मनात नाचतायत हे दिसतंय. माझ्या भावाचीच थोडीशी स्टाईल करून बघतो. सगळ्यांनी हात टाळ्या वाजवल्या, आता एक हात वर करायचा फक्त, आणि असं जय हिंद कसं करतो आपण तसं करा. आपण नवीन एक युनिक स्टेप काढूयात. हा चलो, स्टेप कळली सगळ्यांना? स्टेप कळाली सगळ्यांना? असं करायचा असं, पण हे बोट अंगठा नको, हा मधलं बोट. हा चलो, पुढं बाय रंग नंग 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 रंग नंग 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 रंग नंग नंग, पुढं बाय रंग नंग रंग रंग नंग रंग नंग, पुढं बाय रंग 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 नंग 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 रंग नंग नंग नंग, पुढं बाय रंग नंग रंग नंग रंग नंग, पुढं बाय रंग नंग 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 रंग नंग नंग नंग
बायकांनी जर ठरवलं नवऱ्याला बोलायचं तर बोट केल्याशिवाय म्हणतात का? कधी बोलतात का? मग देवाच्या गाण्यावर निदान बोट हलवायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? वरती असा मस्त एकदम कडक. पोरांनी काय माहोल एक नंबर केलाय. परत एकदा लक्षात ठेवा सगळ्यांनी, सगळ्यांनी तयार राहा. एक जण पण बोट नाही खाली पाहिजे. सगळ्यांचे बोट अशी वरती पाहिजे, दिसलं पाहिजे असा. चला फिर से एक बार. 1 2 1.
आता आपण बघू कोण कोण तालात आहे. हा, आता शोधूया. हा, मी हळूहळू टेम्पो वाढवणार आहे. आता मी तुमच्या सोबत गातो, इकडे लक्ष ठेवा पप्पा. हा, चलो. पुढं बाय रंग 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 रंग. पुढं बाय रंग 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 रंग.
बर्रीचं काय बोट खाला नावा बर्री ही गोष्ट काय नाही बरं का खर्री. हा? चला पूर्ण बाय रंग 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 रंग. क्या बात है.
पुढं बाय रंग.
वा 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 वा.